अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती?
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
संरक्षण स्थितीबद्दल काय?
संरक्षण स्थिती ठीक राहील. संरक्षण खाते आपलं चांगलं आहे.
पृथ्वीवरील संकट दाखव.
पृथ्वीवरील जे संकट आहेत ते अतिवृष्टीमुळे पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो किंवा युद्धाजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळेही सुद्धा होऊ शकतो. कारण पृथ्वी एकूण अनेक प्रकारे नैसर्गिक परिस्थितीमुळे, मानवीय परिस्थितीमुळे सुद्धा त्या पृथ्वीला त्रास होऊ शकतो.
सध्या आपल्या देशाचे शेजारच्या देशाशी तणावपूर्ण संबंध आहे, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
हे जी परिस्थिती आहे, आज तरी असं सांगता येईल की युद्ध होण्याची शक्यता नाही. तणाव राहील पण युद्ध होण्याची काही शक्यता नाही आहे. अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती?
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
संरक्षण स्थितीबद्दल काय?
संरक्षण स्थिती ठीक राहील. संरक्षण खाते आपलं चांगलं आहे.
पृथ्वीवरील संकट दाखव.
पृथ्वीवरील जे संकट आहेत ते अतिवृष्टीमुळे पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो किंवा युद्धाजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळेही सुद्धा होऊ शकतो. कारण पृथ्वी एकूण अनेक प्रकारे नैसर्गिक परिस्थितीमुळे, मानवीय परिस्थितीमुळे सुद्धा त्या पृथ्वीला त्रास होऊ शकतो.
सध्या आपल्या देशाचे शेजारच्या देशाशी तणावपूर्ण संबंध आहे, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
हे जी परिस्थिती आहे, आज तरी असं सांगता येईल की युद्ध होण्याची शक्यता नाही. तणाव राहील पण युद्ध होण्याची काही शक्यता नाही आहे.